नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. अगदी सुरुवातीलाच काही गुन्ह्यांची, काही कलमांची माहिती मला आपल्याला द्यायची आहे. बघा, स्क्रीनवर दिसेल. गुन्हेगारी कट, केलेल्या गुन्ह्याबद्दल खोटी माहिती देणे, सार्वजनिक दुष्प्रचार घडवून आणणारी विधाने करणे, शत्रुत्व निर्माण करणे किंवा शत्रुत्व निर्माण करण्याला प्रोत्साहित करणारी विधान करणे आणि निवडणुकीचा कायदा US 120 ब, 203, 505(1), 2, 171 बी, 203/505(1), 2, 171 आणि लाचखोरीच्या अनुचित प्रभावासाठी शिक्षा C 7 171 E IPC आणि 123, 136 RP कायदा. या कायद्यान्वये मणिपूरमध्ये काही गुन्हे दाखल झालीत आणि ही गुन्हे दाखल झालेली व्यक्ती आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, मी मणिपूरमधल्या गुन्ह्यावर का बोलतोय ते. ही दाखल झालेली व्यक्ती आहे महाराष्ट्रातले नेते, राशप म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्यावरती. आव्हाडांना अशी विधानं करणं, त्याच्यावर चर्चा घडवून आणणं याची हौसच आहे. काय केलंय आव्हाडांनी? आव्हाडांनी एक ट्विट केलंय. मी आव्हाडांच्या ट्विटचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय. 27 एप्रिल रोजी केलेलं हे ट्विट आहे, हे आपल्या लक्षात येईल. यानंतर आव्हाडांच्या ट्विटला मणिपूर प्रशासनानं रिट्विट करत हे ट्विट खोटं असल्याचं दाखवलंय. जरा मी तुम्हाला अजून काही गोष्टी नीट दाखवतो. 27 एप्रिलचं आव्हाडांचं ट्विट, या ट्विटनंतर बराच गोंधळ झाला. काय होतं या ट्विटमध्ये? या ट्विटमध्ये एक व्हिडिओ होता. तो व्हिडिओ काय होता तोही बघून घ्या. बघितलं? आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की मणिपूरमध्ये मतदानाच्या वेळी EVM वर शंका उपस्थित करत EVM मध्ये कोणतंही बटन दाबलं की बटन मतदान कमळाला जात आहे अशा आशयाचा दावा करत आव्हाडांनी मणिपूरच्या मतदान केंद्रावरती गोंधळ झाल्याचा व्हिडिओ प्रसृत केलेला होता.
महाराष्ट्रामध्ये या निमित्ताने गोंधळ उडवून द्यायचा, काहीतरी गडबड करायची हा आव्हाडांचा कदाचित हेतू असावा. पण आव्हाड असे व्हिडिओ प्रसृत करताना एक गोष्ट विसरून गेले की आपण जो व्हिडिओ प्रसृत करतो आहोत तो कधीचा आहे, कोणता आहे, काय झालाय. मी तुम्हाला एका यूट्यूब चॅनलवरती, बातमी देणाऱ्या चॅनलवरती 19 एप्रिलचा व्हिडिओ दाखवतोय, तो बघून घ्या. जे चित्र आहे ते, त्या चित्रामध्ये तुम्हाला दिसेल की हा व्हिडिओ 19 एप्रिल रोजी प्रसृत करण्यात आलेला होता. व्हिडिओ खरा आहे, पण कशाचा आहे? हा व्हिडिओ आहे मतदान केंद्राबाहेर गोंधळ घातला म्हणून. मतदान केंद्राबाहेर महिलांनी गोंधळ घातला आणि तिथली मतदानाची प्रक्रिया थांबविण्यात आली. ही तारीख आहे 19 एप्रिलची. म्हणजे अगदी हे अर्धसत्य वाटू लागतं, कधी कधी सत्य आणि अर्धसत्य यातला फरक समजून घ्यावा लागतो. 19 एप्रिल रोजी मणिपूरमधल्या एका मतदान केंद्रावरती गोंधळ झाला आणि त्या गोंधळामध्ये तिथे काही तोडफोड झाली. खुराई नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या खुराई नावाच्या विधानसभा मतदारसंघातल्या एका पोलिंग बूथवर गोंधळ झाला. मग निवडणूक आयोग तिथे गेलं, त्यांनी तपासलं, गोंधळ झालाय असं वाटलं म्हणून 19 एप्रिलचं त्या मतदान केंद्रावरचं मतदान रद्द करण्यात आलं. पुढे 22 एप्रिल रोजी या मतदान केंद्रावरती मतदान घेण्यात आलं आणि ते पार पडलं, व्यवस्थित पार पडलं. मग जितेंद्र आव्हाडांनी फेरमतदानाच्या वेळी गोंधळ झाला, तिथेही गडबड झाली असं सांगत 27 एप्रिलला व्हिडिओ प्रस्तुत केला. म्हणजे पुन्हा पुन्हा गोंधळ होतो आहे हे दाखविण्याचा हा प्रयत्न, ही सगळी गडबड किती विचित्र असते बघा. रोज एक नवी चर्चा, रोज एक नवी चर्चा घडवून आणायची, रोज एक नवी चर्चा. मतदानाविषयी, EVM विषयी शंका निर्माण व्हाव्यात, लोकांच्या मनात काय वाईट आहे हे दाखवावं, यासाठी आव्हाड आणि आव्हाडांच्या पक्षानं पुरस्कृत केलेली एक गँग कार्यरत आहे. म्हणजे तिकडे अभिसार शर्मा दिल्लीत बसून महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं वाईट पद्धतीनं काम चाललंय याचे व्हिडिओ प्रस्तुत करतोय. म्हणजे कुठे काही दाखवून नाही, दावे करत, बघा फार वाईट आहे, बघा फार वाईट आहे.
म्हणजे एकूणच चित्र वाईट आहे अशा स्वरूपाच्या घटना सांगायच्या, त्या महाराष्ट्रातल्या लोकांना मणिपूरच्या सांगायच्या, दिल्लीच्या लोकांना महाराष्ट्रातल्या सांगायच्या किंवा तेलंगणातल्या घटना Mumbai त सांगायच्या, या स्वरूपाच्या इकडच्या तिकडच्या अफवा पसरविण्याचं काम चाललंय आणि हे बिनबोभाटपणे चाललेलं आहे, बिनबोभाटपणे चाललेलं आहे. अशा लोकांच्या उपद्रवांना आणि त्यांच्या कृतींना थांबविण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच निवडणूक आयोगानं, मणिपूर प्रशासनानं आव्हाडांच्या या ट्विटची गांभीर्यानं दखल घेत आव्हाडांच्या वरती गुन्हे दाखल केलेले आहेत. आव्हाडांची अडचण वाढणार वगैरे असले पानसट शब्द मी वापरणार नाहीये, कारण याआधी आव्हाडांच्या वरती अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये आव्हाडांचं काहीही बिघडलेलं नाहीये, काहीही बिघडलेलं नाही. अनंत करमुसेला मारलं, त्याच्यामध्ये आव्हाडांना काय आता जामीन मिळतो की नाही ते बघावं लागेल. हे सगळे अनंत प्रकार, म्हणजे एका प्रकरणात आव्हाडांनी FIR quash करण्यासाठीची हायकोर्टात याचिका दाखल केली होती, तीही त्यालाही परवानगी मिळालेली नाही, पण त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही. आव्हाडांच्या वरती दाखल झालेले गुन्हे हे आव्हाड अफवा पसरवतायत, खोटं बोलतायत हे सांगण्यासाठी पुरेसे आहेत. मी ही बातमी आव्हाडांच्या वरती कारवाई व्हावी म्हणून तुम्हाला सांगत नाहीये, ही घटना घडली ती सांगत नाहीये. मी यासाठी सांगतोय की आव्हाडांनी खोटी माहिती प्रसृत केली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. म्हणून आव्हाडांनी पसरवलेल्या बातम्यांवरती बातमी म्हणून विश्वास ठेवू नका, ती अफवा आहे असं समजा, एवढंच. त्यामुळंच देशात, राज्यात, आपल्या भागात शांतता राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.